सातारामध्ये आलेला हा माझा दिवस दुसरा. आल्या त्या दिवशी मी माझ्या मामाच्या घरी थोडीशी विश्रांती घेतली आणि दुसऱ्याच दिवशी ठरवलं की देवदर्शनाला जायचं. प्रत्येकाने गावी आल्यानंतर देवदर्शन हे करावंच, म्हणून मीही निघाली काळूबाईच्या दर्शनाला. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेवी येथील काळेश्वरी म्हणजेच काळूबाई ही देवी नवसाला पावणारी आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे पाच हजार फूट उंचावर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचे स्थान शंभू महादेव डोंगररांगेत पुणे, सातारा जिल्ह्यात तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्यात शिखरावर वसलेली आहे.
नमस्कार मंडळी, मी शोभादा तुमचं खाण्यास भटकंती चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करीत आहे. मी आज आलेली आहे मांढरदेवीला दर्शनाला, म्हणजेच आपली काळूबाई. काळूबाईच्या दर्शनासाठी मी आज आलेली आहे. चला तर मग दर्शनाला जाऊया. काळूबाईच्या नावानं चांग भलं.
काळूबाईची अशी कथा ऐकण्यात येते की पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला. त्या प्रित्यर्थ पौष पौर्णिमेला देवी आईची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवी आईचे देव्हारे घेऊन मांढरगडावर येतात. देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच या पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री काळेश्वरीचा मुखवट्याला पालखीत बसून हजारो वाद्यकांच्या गजरात देवीचा छबिना काढतात. हा छबिना या यात्रेचा मुख्य आकर्षण आहे. वा, खूप नशीबवान मान मांढरच्या काळेश्वरीची मूर्ती स्वयंभू असून चतुर्भुज आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि तलवार आहे. डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान धरलेली आहे. देवी उभी असून तिचे एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेले आहे.
मूर्तीला शेंदूर लावलेले आहे. देवीला तिच्या वार्षिक यात्रोत्सवच्या दिवशी म्हणजेच पौष महिन्याच्या पौर्णिमेला देवी आईचे चेहऱ्यावर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवण्यात येतो. देवीचे वाहन सिंह आहे.
काळूबाईच्या नावाने चांग भलं.
अरे तू कशाला हात लावतोय?
दर्शन खूप चांगलं झालं. भाविकांनी ते खूपच गर्दी केली होती, पण लाईनीत आम्ही दहा ते पंधरा मिनिटं उभं होतो. नंतर दर्शन चांगलं झालेलं आहे. चला आता पुढच्या वाटचालीला लागू.
बोल. नमस्कार.
तर आता दर्शन झालेलं आहे. मी आलेली आहे गायत्री हॉटेल येथे. तर थोडीशी मी इन्फॉर्मेशन देऊ इच्छिते की इथे ना काही पायऱ्यांचं कन्स्ट्रक्शन काम चालू आहे. तर तुम्ही जर फोर व्हीलर घेऊन आला तर तुम्हाला गडापर्यंत नाही ते जाणार, इथेच पार्किंग आहे, तिथेच तुम्हाला पार्किंग करावी लागेल. पण एक खूप छान सोय आहे, जर तुमच्यासोबत सिनियर सिटीजन्स असतील तर त्यांना टू व्हीलर्स मार्फत डिरेक्टली तुम्हाला तिथे वरती नेण्यात येईल. तर खूप छान सोय. जरी तुम्ही गाडी पार्क केली पण तुमच्यासोबत कोण वृद्ध माणसं, सिनियर सिटीजन्स असतील तर तुम्हाला टू व्हीलरने तिथे गडावर पण पोहोचवण्यात येईल. गायत्री हॉटेल इथून मी एक misal घेतलेली आहे. गडावरती तुम्ही जसे जाल ना तिथेच गडाच्या स्टार्टिंगलाच गायत्री misal, गायत्री हॉटेल असं आहे. खूप छान आहे. त्यांनी एकदम गरम गरम सर्व सर्व करून दिलेला आहे. खूप स्वादिष्ट आहे misal.
पृथ्वीवरील एक तारा, नाव त्याचे सातारा. मी स्वतःला खूपच नशीबवान समजते की माझा जन्म साताऱ्यातील आहे. मी स्वतःला नेहमीच अभिमानाने सांगू इच्छिते की मी एक सातार कन्या आहे. हॅशटॅग सातारा. देशाची शान सातारा, मराठी बाणा सातारा, अभिमान आमचा सातारा.
तर आज आपलं दुसरं देवस्थान आहे वीर म्हस्कोबा, ते आहे पुण्या येथील. चला त्याच्या दर्शनासाठी जाऊया.
पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व लाभलेले पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्याचे मुख्यालय असलेले सासवड शहरापासून पंचवीस किलोमीटर आणि अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या श्री खंडेरायाच्या जेजुरीपासून तीस किलोमीटर अंतरावर पुणे व सातारा जिल्ह्याच्या सीमेवर वीर गाव नावाचे गाव असून येथे पूर्ण गंगेचे उत्तर तीरावर श्रीनाथ म्हस्कोबाचे पवित्र देवस्थान आहे. मंदिराच्या अगदीच समोर एक भव्य दगडी कासव आहे. कासवावर देवापुढे उभे राहून भक्तगण नवस बोलतात. हा देव स्मशानभूमीत प्रकट झाल्याने यांना म्हस्कोबा असे नाव मिळाले आहे. श्री क्षेत्र वीर येथे काशीखंडाचे श्री काळभैरव श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांचे जागृत देवस्थान आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य दरवाजातून प्रवेश केल्यावर पादुका मंदिर आणि श्रीनाथांचे वाहन अश्व म्हणजेच घोडा आहे. यात्रा काळात पादुका मंदिराच्या शिखरापासून मुख्य मंदिराच्या कळसापर्यंत फेटा बांधतात. याला ध्वज बांधणे असेही म्हणतात. माघ पौर्णिमेला श्री क्षेत्र वीर येथे मोठी यात्रा भरते. नाथ साहेबांचं चांग भलं, सवाई सर्जाचं चांग भलं या गजरात ढोल ताशांच्या निनादात गुलाल खोबऱ्याची चौफेर उधळण करत पारंपरिक व उत्साहाचं वातावरणात श्री क्षेत्र वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबा व देवी जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा दरवर्षी माघ महिन्यात साजरा होतो. रथसप्तमीच्या दिवशी देवांच्या लग्नपत्रिका वाटण्याचे काम घडशी गुरव हे करतात. ह्या मंदिराचे बांधकाम पूर्ण दगडी बांधकाम आहे.
सवाई सर्जाचं चांग भलं.
चला तर मग आज माझे मांढरदेवीची काळूबाई आणि श्रीनाथ म्हस्कोबांचे आशीर्वाद मला लाभलेले आहेत. ह्या पूर्ण प्रवासाकरिता मी फोर व्हीलर बुक केली होती. हा व्हिडिओ कुणीही मला स्पॉन्सर केलेला नाही आहे.
अशा रीतीने माझं आजचं पूर्ण दिवसाचं देवदर्शन झालेलं आहे. खूप छान झालं दोन्ही देवदर्शन माझे. तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील, देवदर्शनाचे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला पण विसरू नका. धन्यवाद.